मनोरंजन म्हणून पत्ते खेळणं वाईट नाही, पण जुगार किंवा सट्टा लावून पत्ते खेळणं गुन्हाच आहे असं सर्वोच्च न्यायालयानं आधीच स्पष्ट केलं आहे. पण कर्नाटकातल्या जुगारी लोकांना कायद्याचं अजिबात भय नाही आहे. अशा प्रकारे कर्नाटकच्या विविध भागांमधून केवळ पत्त्याचा जुगार खेळण्यासाठी गोव्यात आलेल्या चाळीस जणांना काणकोण पोलिसांनी तुरुंगात डांबलंय. यात सात आयोजकांचा समावेश आहे. या आयोजकांमध्ये गोव्यातील एकोणतीस वर्षीय तरुणाचा देखील समावेश आहे. कर्नाटकच्या कारवार, अंकोला, कुमटा, येल्लापूर, होन्नावर, शिरसी, मोदुगोड आणि हावेरी या भागातून चाळीस जणांनी काणकोणात येऊन पत्त्याचा डाव मांडला होता. कोणीतरी काणकोण पोलिसांना याची माहिती दिली. लोलये गावाजवळ शेळी भागात पत्त्यांचा डाव रंगत असून कर्नाटकी लोक मोठ्या प्रमाणात तिथं हजेरी लावत असल्याचं पोलिसांना समजलं होतं. या माहितीच्या आधारे पोलिसांनी पाळत ठेवली असता मंगळवारी पहाटे तीन वाजून बारा मिनिटांनी त्यांचा डाव चांगलाच रंगात आल्याचं पोलिसांना दिसून आलं. तिथंच या जुगारूंना घेरून अटक करण्यात आली आहे. यावेळी पाच लाख वीस हजारांची रोकड, पंधरा हजार रुपयांचा एक डेस्कटॉप संगणक, पाच लाखांचे चाळीस मोबाईल आणि सहा लाखांची एर्टिगा कार मिळून साधारण सोळा लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक केलेल्यांमध्ये महेंद्र नाईक वय वर्ष पन्नास राहणार कुमटा, प्रशांत नाईक वय वर्ष तीस राहणार हाटीकेरी, आनंद नायक वय वर्ष चाळीस राहणार कुमटा, पूर्णेश कृष्णप्पा वय वर्ष चाळीस राहणार शिमोगा, सुधाकर नाईक वय वर्ष त्रेचाळीस राहणार कुमटा आणि रॉनी फर्नांडिस वय वर्ष एकोणतीस राहणार शेळी पोळे यांचा समावेश आहे. दरम्यान चाळीसही संशयितांच्या विरोधात पी जी कायद्याच्या कलम तीन आणि कलम चार, त्याचबरोबर भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे बारा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.